पाहू शकता एकदम मस्त असा कलर आलेला आहे आपल्या या चटणीला आणि एकदम जाडी भरडी अशी चटणी बनवून तयार आहे. तर ही उकळामध्ये न कुटता किंवा उकळामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये आपण चटणी कुटल्याच्या नंतर जसं टेक्स्चर येतं तसं टेक्स्चर मी या मिक्सरच्या भांड्यामध्येच ही चटणी बनवून घेतलेली आहे आणि मस्त अशी खमंग चवीची शेंगदाणा चटणी बनवलेली आहे. पहा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जेवणाच्या थाळीत चटण्यांना फार महत्त्व आहे. पहा, काही लोकांना चटणी ताटामध्ये नसली तर त्यांचे जेवण अपूर्ण आहे असे वाटते. तसेच काही लोकांना चटणी ताटामध्ये घेतल्याशिवाय जेवल्यासारखं वाटत नाही. तोंडाची चव वाढवणारी आणि ताटाची शोभा वाढवणारी शेंगदाण्याची सोलापूरची खमंग कुरकुरीत चटणी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या प्रियंका's किचनमध्ये खमंग कुरकुरीत सोलापूरची शेंगदाणा चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी ही चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे मी शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी एक वाटी फुल भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. पहा, शेंगदाणे विकतचेच आहेत. जर तुमच्या घरचे असतील तर अडचण नाही, पण तुमच्या जर विकतचे शेंगदाणे तुम्ही वापरत असाल तर शेंगदाणे निवडून घ्या. त्यामध्ये शेंगदाण्याच्या कलरसारखेच खडे असतात. तर अशा पद्धतीने मी एक निवडून एक वाटी घेतलेले आहेत. लसूण घेतलेला आहे अर्धी वाटी. आपण शेंगदाण्याची चटणी बनवतोय ना, त्यासाठी लसूण आपल्याला थोडासा जास्तच वापरायचा आहे. कढीपत्त्याची पानं मी पाच सहा अशी कट करून घेतलेत पहा, छोट्या छोट्या आकारामध्ये. एक दोन चमचे तेल लागणार आहे. इथे मी शेंगदाणाचं तेल घेतलेलं आहे. एक चमचा लाल तिखट आपण जे घरगुती पद्धतीने बनवलेलं असतं ना ते घेतलेलं आहे तिखटपणासाठी. आणि काश्मीरी मिर्च पावडर मी दोन चमचे घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला सगळ्यात अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचेत. तर गॅसवरती मी लोखंडी पॅन ठेवलेला आहे पहा तापण्यासाठी. तो छान तापलेला आहे. त्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे घालून घ्यायचे. आता तुम्हाला किती शेंगदाणा चटणी बनवायची ना त्याच्यानुसार तुम्ही ही शेंगदाणे किंवा हे साहित्य सर्व घेऊ शकता. आता मीडियम गॅसवरच आपल्याला हे शेंगदाणे चांगले सात ते आठ मिनटं मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे. ही चटणी जर एकदा बनवून ठेवली ना शेंगदाण्याची तर तीन ते चार महिने आरामशीर टिकते. आणि शिवाय मुलांना जर घरात भाजी बनवली आपण, एखादी भाजी आवडत नसेल किंवा घरात भाजीला काही नसेल तर चपाती भाजी सो चपाती भाकरीसोबत तुम्ही ही चटणी मुलांना देऊ शकता. खूप भारी लागते. आता अशाच पद्धतीने मी शेंगदाणे ना मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत असताना एकसारखे आपल्याला असेच हलवत राहायचं, नाहीतर मग जर आपण शेंगदाणे हलवले नाही तर मग शेंगदाणे एकसारखे असे भाजत नाही. असे एकसारखं हलवल्यामुळे शेंगदाणे सगळीकडून व्यवस्थित असे भाजले जातात.
पाहू शकता इथे जवळजवळ आठ ते नऊ मिनटं मी एकसारखे असे शेंगदाणे हलवत आहे ना, मस्त असे भाजून घेतलेत. पहा काय काय शेंगदाण्यांचे असे तोंडसुद्धा उडलेले आहेत आणि एकसारखे असे डाग पडलेले आहेत या शेंगदाण्याला. अशाच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता एक ताट घेतले मी, त्या ताटामध्ये हे शेंगदाणे काढून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला या शेंगदाण्यांची ना साल काढून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने चोळलं की लगेच साल निघते थंड झाल्यावरती. आता हे शेंगदाणे अगोदर आपण थंड करून घेऊ. पाहू शकता इथे सर्व शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता हाताने असे चुरगळून आपल्याला त्या शेंगदाण्यांची व्यवस्थित अशी सालं काढून घ्यायची आहेत. पहा आता तुम्हाला किती शेंगदाणा चटणी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही शेंगदाणे घेऊन भाजू शकता. एकदम ही चटणी भारी लागते. पहा आता आपण संपूर्ण शेंगदाण्याची ह्या सालं काढून घेऊ. पाहू शकता इथे मी सर्व शेंगदाण्यांची अशी सालं काढून घेतलेली आहेत ताटामध्ये. तर आता तुम्हाला जसे सोपी वाटते तसे काढून घ्या. कोणी पिशवीमध्ये घालून शेंगदाणे आपटून सालं काढून घेतात, तर कोणी हाताने चुरगळून किंवा वाटीने पण काढू शकता. भरपूर पद्धतीने शेंगदाण्याची सालं काढून घेतात. पहा तर पहा इथे जास्त पसारा न होता शेंगदाणे पाकडले तर सगळ्या किचनमध्ये आपले हे टरफलं होतं. तर मी असा झाऱ्या घेतला आणि झाऱ्याने असे चाळून घेतले आणि आता एका डिशमध्ये हे काढून घेऊ. तर असं केलेलं आहे ना जास्त आपल्या किचनमध्ये पसारा होत नाही पहा, आणि आपल्याला पण आवरायची गरज पडत नाही जास्त. तर ही पद्धत नक्की वापरून पहा. अशा पद्धतीने मी शेंगदाणे आता हे सर्व चाळून घेणार आहे. आता अशा पद्धतीने मी सर्व शेंगदाण्याची सालं काढून पा मस्त पाकडून किंवा चाळून घेतलेले आहेत. पहा तर आता आपल्याला परत गॅस चालू करायचा आहे. पॅन गॅसवरती ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन चमचे जे आपण तेल घेतले ना त्यामधले एक चमचा असं तेल घालून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला जे आपण पाकडून किंवा चाळून घेतलेले शेंगदाणे आहेत ना ते घालून घ्यायचे आणि व्यवस्थित ह्या तेलामध्ये आपल्याला मस्त असे खरपूस आणखीन एक मिनिटभरासाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे भाजत असताना त्यामध्ये मी एक चमचा जिरं घातलेलं आहे. पहा सॉरी मगाशी साहित्य सांगत असताना जिरं स्किप झालं माझ्याकडनं, तर जिरं पण घालून घ्यायचं. थोडीशी घेतलेली कढीपत्त्याची पानं. गॅस मिडियमच ठेवायचा, नाहीतर मग आपले शेंगदाणे पटकन करपले जातात. मिडियम गॅसवरतीच करायचं आहे आपल्याला हे सर्व. कढीपत्त्याची पानं अशी कापून घातली ना की मग आपल्याला शेंगदाणे चटणी अशी जाडसर ठेवायची असते, त्यामुळे ती बारीक होत नाही. अशी कापून घातली की पटकन बारीक होतात आणि मुलांना कळत पण नाही आपण यामध्ये कढीपत्ता वापरलेला आहे. कढीपत्ता हा आरोग्यासाठी खूप गुणकारी आहे, तुम्हाला माहीतच आहे, केसांसाठी, डोळ्यांसाठी, त्वचेसाठी.
तर कढीपत्ता आवर्जून घाला आणि घेतलेला जो लसूण आहे ना तो सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. पहा, मिडियमच गॅस आहे, गॅस कुठेही आपल्याला मोठा करायचा नाही. आणि एक सर्व या जिन्नस आपल्याला दोन मिनिटासाठी मस्त अशा भाजून घ्यायच्या. शेंगदाणे परत असे तेलामध्ये फ्राय केले की मस्त असे कुरकुरीत होतात पहा. आणि आपली शेंगदाणे चटणीसुद्धा मस्त अशी खमंग कुरकुरीत लागते. आता लसूण यामध्ये टाकल्यामुळे काय होतं, लसणाचा जो कच्चापणा असतो ना तो निघून जातो आणि शेंगदाणे चटणी ना एकदम जास्त दिवस टिकायला मदत होते. पाहू शकता एकदम खरपूस असे आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे शेंगदाणा सर्व जिन्नस एका ह्या ताटामध्ये काढून घेऊ. आता ह्या सर्व जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. पहा, आता सर्व शेंगदाणे यामध्ये ताटामधले ज्या जिन्नस भाजून घेतले होते आपण ते सर्व यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण जे लाल तिखट घेतलेलं आहे चवीनुसार ते घालून घेऊ. तर तिखट जर आपण कढईमध्ये जर टाकलं असतं तर ते कढईमध्ये आपण तेल टाकलेलं होतं ना, तर त्या कढईलाच हे सर्व चिटकून बसलं असतं मीठ आणि तिखट, त्यामुळं. आणि मिरची पावडर मी टाकून घेतली, एक चमचा तेल टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं चमच्याने अशा पद्धतीने आणि जाडसर चालू बंद करत मिक्सर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. पहा हे भांडं चटणी पाहू शकता, इथे मी फक्त दोन वेळेस चालू बंद करत ही चटणी अशी फिरवून घेतलेली आहे. आपल्याला जास्त अशी जाडसर चटणी कुटून घ्यायची, पहा बारीक नाही करायची. तर काय करायचं, जे वर शेंगदाणे असतात ना मोठाले राहिलेले ते असे खाली घालायचे आणि खालचे शेंगदाणे जे कूट झालेला आहे तो असा चमच्याच्या साहाय्याने वरती घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित अशी चटणी आपली एकसारखी अशी जाडसर मस्त अशी बारीक होते. पहा आता परत सगळं मी मिक्स केलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण चटणी करून पहा, खूप भारी लागते. तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार तुम्ही ही चटणी आणि चवीपुरतं मीठ वापरू शकता. आता परत मी झाकण लावून एक अर्धा मिनिट चालू बंद चालू बंद करत फिरून घेणार आहे. तर पाहू शकता मी मिक्सर चालू बंद करत प्लस मोडवरती मस्त अशी ही चटणी वाटून घेतलेली आहे पहा. आणि एकदम आपण जसं खलबत्त्यात किंवा उकळामध्ये जशी शेंगदाण्याची चटणी कुटतो ना अगदी त्या पद्धतीचं या चटणीला ना टेक्स्चर आलेलं आहे. अशा पद्धतीने मस्त अशी जाडसर शेंगदाण्या चटणी करून घ्यायची, एकदम चवीला आहे ना अप्रतिम अशी लागते पहा. ही चटणी तुम्ही भाकरी चपातीसोबत किंवा ब्रेडसोबत किंवा भाजीला घरात काय नसेल तर गरम गरम चपाती भाकरी जरी मुलांना बनवून दिली तरी अगदी त्यासोबतसुद्धा ही मुलं खाऊ शकतात. तर आपण एका ताटामध्ये ओतून पाहू. तर पहा एकदम एकसारखी अशी ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने ही चटणी करून पहा, खूप भारी लागते. अगदी सोलापूरची जी खमंग शेंगदाणा चटणी असते ना त्या पद्धतीने मी तुम्हाला ही चटणी म्हणून दाखवलेली आहे.
पहा, अगदी उखळामध्ये कुटल्याच्या नंतर जसे एखादा शेंगदाणा असा जाडसर राहतो किंवा मोठा राहतो ना, अगदी त्याच पद्धतीने मिक्सरमध्ये सुद्धा मी ठेवलेला आहे. पहा, तर एकदम मस्त असं चटणी झालेली आहे. पहा, तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने एकदा चटणी करून पहा, खूप भारी लागते. आणि लसूण या चटणीमध्ये थोडासा जास्त वापरल्यामुळे या चटणीला ना एकदम मस्त अशी चव येते. पहा, तर बऱ्याच चटणीचे प्रकार मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. जवसाची चटणी किंवा तिळाची चटणी तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आज खमंग कुरकुरीत अशी शेंगदाणा चटणी बनवून दाखवलेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की जर बनवली ना तर तुमच्या मुलांना किंवा तुमच्या घरातल्यांना खूप आवडेल. ही चटणी जर तुम्ही अशी बनवून ठेवली तर अगदी संपेपर्यंतही खराब होत नाही. आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवायची किंवा एखाद्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायची, अजिबात खराब होत नाही. एकदा दोन ते तीन महिने आरामशीर टिकते. पण अशी जर चटणी बनवली तर ती दोन ते तीन महिने टिकण्याऐवजी ती अगोदरच संपून जाते. इतकी चवीला भन्नाट अशी लागते. पहा, तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. आणि तुम्हाला जर माझ्या ह्या शेंगदाण्याची छोटीशी रेसिपी आवडली असेल चटणीची तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. अशाच एका छोट्याशा आणि नवीन रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत सर्वांनी वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच मस्त खा आणि स्वस्थ राहा.